मंचर येथून काम करून तिघेजण म्हणजे हा अथर्व ना, आराध्य जाधव आणि त्याची आई आणि त्याचा चुलत भाऊ असे तिघेजण मोटरसायकल येऊन जाधववाडीच्या दिशेने चालले होते. संध्याकाळची वेळ होती आणि जात असताना थोरनाळ्याजवळ समोरून अचानकपणे बिबट्या आला आणि त्याने मोटरसायकलला धडक दिली किंवा मोटरसायकल त्याला धडक बसली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या अपघातामध्ये तिघेजण जखमी झाले आहेत आणि बिबट्या अक्षरशः चवताळला होता, परंतु त्यांनी कोणतीही इजा केलेली नाही, त्यामुळे या प्रसंगातून बचावलेला. काय नाव तुझं?
आराध्य चेतन जाधव.
आराध्य चेतन जाधव. नेमकी कशी घटना घडली हे त्याच्याकडून समजून घेऊया. हा, काय मत आहे तुझं? बोल बिबट्या हा.
हा.
सांग. हा बोल, कशी कशी घटना घडली सांग. हा बोल.
तर मंचरवरून आम्ही जाधववाडीला जात होतो. तर थोरांदळ्यामध्ये आम्ही गाडी चालली होती 30-40 स्पीडमध्ये. तेवढ्यात बिबट्याला असं पुढून आला. आम्ही
मोटरसायकल कोण कोण होतं?
मोटरसायकल माझा चुलत भाऊ.
काय नाव त्याचं?
मिलिंद जाधव.
हा, आईचं नाव काय?
आईचं नाव धनश्री जाधव आणि मी.
हा, मोटरसायकल कोण चालवत होतं?
दादा चालवत होता.
हा.
तर बिबट्या पुढून आला आणि हा, थोरांदळ्याजवळ बिबट्या आला आणि बिबट्याची आम्हाला धडक बसली.
कुठं? थोरनाळ्याजवळ. हा, नंतर मग काय झालं?
तर त्यानंतर आम्ही जखमी झालो. हातापायाला लागलं नाही का, डोक्याला थोडं लागलं, एवढं सांग.
तर आईला काय लागलं का जास्त?
हा.
काय लागलंय? डोक्याला लागलं.
आईच्या डोक्याला थोडं लागले आणि पायाच्या वाटीचे दोन तुकडे आले.
वाटीचे दोन तुकडे झालेत. आणि तुमचे चुलत भाऊ, त्याचं काय नाव?
मिलिंद जाधव.
त्यांना काय लागलंय का?
त्याच्या इथं आणि इथं आणि इथं लागले आणि असं नाही का इथं मांडीच्या इथं खाली इथं लागले.
बरं, बिबट्या मोठा होता का? पाहिलं का तू?
हा.
हा. आणि तो पडल्यानंतर तो उठून गेला का तुमच्या परत दिशेने आला?
नाही, पडला 2 सेकंद असा नाही का, असं त्याला हो हे नव्हतं, बेशुद्ध होता तो. नंतर त्या पिकअप वाल्याने त्याला हॉर्न वाजवला, त्यामुळे तो घाबरून पळून गेला.
रस्त्यात पळून गेला.
हा.
पण तू बिबट्या पाहिलाय बरोबर ना?
हा.
मग मोठा बिबट्या होता ना?
हा.
कोणत्या बाजूला, म्हणजे तो झाडात पळाला का रस्त्याने सरळ पळाला?
झाडच पळाला इकडं.
झाडात पळाला. त्यानंतर मग तुम्ही घाबरले एकदम का?
हा.
मग तुम्ही कोणाला फोन केले, काय केलं?
फोन नाही केले आम्ही. माझ्या मम्मीला धनश्री जाधव यांना उठवायचा प्रयत्न करत होतो, पण ते उठल्या नव्हत्या. त्यांना मग बाजूचे माणसं आले आणि त्यांना उठवलं, मग पिकअपमध्ये नेऊन हॉस्पिटलला आणलं.
इथं मंचरला मॅक्स केअर हॉस्पिटल आणलं. तर ठीक आहे, एकंदर घटना कशी घडली हे समजून घेतलंय आणि त्यांनी व्यवस्थित सांगितलं आहे. अशा घटना होऊ नये यासाठी वन खात्याने प्रयत्न केले पाहिजे. नेमकी काय घटना घडली किंवा काय, काय नाव तुझं?
माझं नाव मयुरी जाधव. तर हा माझा चुलत भाऊ लागतो आणि माझा सक्का भाऊ आणि माझी काकी हे तिघ जण मंचरवरून राजनी साईडला येत होते आणि थोरांदळ्यामध्ये त्यांना अचानक बिबट्या आडवा गेला आणि त्यांचा तिथे ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये माझ्या काकीला खूप दुखापत झाली आहे आणि भावालाही लागले आणि ह्या आराध्यलाही लागले. आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर तिथल्या लोकांनी त्यांना तात्काळ रांजणी इथे ओम क्लिनिकमध्ये हलवलं. तिथे त्यांना ट्रीटमेंट, हा प्राथमिक उपचार केले राजनीमध्ये. ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांना ते मंचरमध्ये घेऊन आले, सिद्धी हॉस्पिटलला आणलं. तिथली सगळं त्यांनी चेकअप वगैरे करून त्यांना इथे मॅक्स केअर मंचरमध्ये ॲडमिट केलं आहे आणि त्यांचं ऑपरेशनही छोटंसं सांगितलं आहे, कारण की काकीच्या पायाची वाटी तिचे 2 तुकडे झालेले आहेत. ठीक आहे, thank you.
तर एकंदर बिबट्याच्या म्हणजे जरी बिबट्याने यांना धडक दिली असली तरी ही घटना भयंकर घडलेली आहे, फ्रॅक्चर झालेले आहेत आणि अशा घटना घडू नये यासाठी वन खात्याने जनजागृती केली पाहिजे. आता याच्यात प्रश्न असा निर्माण झाला आहे का वन खात्याशी मी आता संपर्क केला तर त्यांचं म्हणणं आलं का बिबट्यामुळे यांना कुठलीही दुखापत झालेली नाही किंवा बिबट्याचं नख किंवा काही असं साधारण अशी घटना घडलेली नाही, परंतु मदतीच्या दृष्टीने काही पाहूया. म्हणजे बिबट्यामुळे हा अपघात झाला आहे हे मात्र खरं आहे आणि साधारण त्यांना मोठ्या प्रमाणात आता ऑपरेशन करावं लागणार आहे आणि अशा घटना घडल्यामुळे हे कुटुंब अडचणीत आलेलं आहे आणि वन खात्याने यांना मदत करणं हे कर्तव्य समजलं पाहिजे. कारण जर अंगावर त्यांच्या ओरखडे नसेल किंवा बिबट्याचे नखे ओरखडले नसेल किंवा बिबट्याचे काही व्रण यांच्या शरीरावर जरी दिसले नसले तरी बिबट्यामुळे हा अपघात झाला आहे. त्यामुळं हा अपघात बिबट्यामुळे झाला मानून त्यांना वन खात्याने मदत करणं ही काळाची गरज आहे आणि तिथे बिबट्याचा मोठ्या प्रमाणात उपद्रव आहे. या संदर्भात स्वाती जाधव यांनी माझ्याकडे संपर्क साधून सांगितलं का इथं 2-3 बिबटे दिसतात आणि वन खाते फारसं गांभीर्याने घेत नाही, तर वन खात्याने हा विषय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. अशा घटना घडू नये यासाठी जनजागृती करणं गरजेचं आहे. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी मॅक्स केअर हॉस्पिटल, मंचर.